मुंबईतून मुंबईतून आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान आज मुंबईत पार पडलं. एकंदरीत आपण पाहिलं तर पाच वाजेपर्यंतची आकडेवारी जी समोर आली त्यामध्ये दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात जे आहे ते चव्वेचाळीस पूर्णांक बावीस टक्के मतदान झालं आहे. आपण पाहिलं तर मुंबईमध्ये सहा लोकसभा मतदारसंघ आहे आणि या एकूण सहा लोकसभा मतदारसंघापैकी सर्वात कमी जो मतदान आहे तो दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात झालेला आपण पाहू शकतात. मोठ्या संख्येने जरी मुंबईकर बाहेर आले असतील मतदान करायला तरी असं असला तरी देखील दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात जो आहे तो सर्वाधिक कमी मतदान झालेला आहे. या मतदारसंघात विद्यमान खासदार अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव अशी थेट लढत आहे आणि आपण पाहिलं तर याच मतदारसंघात अनेक उद्योगपती देखील राहतात, त्यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मुकेश अंबानी असतील, रतन टाटा असतील, यांनी देखील आज आपला मतदानाचा हक्क बजावला. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर या लोकसभा मतदारसंघात जो कमी टक्क्यांनी मतदान झाला आहे, आता याचा फटका कोणाला बसणार हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.